श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा आता श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावणामध्ये अनेक सण आणि वार येत असतात. तर आता एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे रक्षाबंधन. श्रावणातल्या या सणाला आपल्या भावाला राखी बांधून ओवाळणे खूप महत्त्वाचे असतं. तर रक्षाबंधनला भाऊ आपल्या घरी येणार आणि आपण त्याला ओवाळणार. तर आपण जेव्हा ओवाळतो त्याला ओक्षण असं म्हटलं जातं. नेहमी आपण वाढदिवस असो किंवा भाऊबीज असो किंवा रक्षाबंधन असो अशा वेळेला आपण ओक्षण करत असतो. पण ते ओक्षण का केलं जातं? योग्य पद्धतीने ओक्षण कसं करायचं आहे? ओक्षण करताना त्या ताटामध्ये काय काय असावं? त्यांचा नक्की अर्थ कसा आहे? ओक्षण कसं करावं? राखी बांधताना कोणता मंत्र बोलावा? अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा आपण रक्षाबंधनला आता ओक्षण करणार आहोत. तर ओक्षणासाठी आपण ताट घेत असतो. आता त्या ताटामध्ये आपल्याला काय काय वस्तू घ्यायची आहे? तर सर्वात आधी आपल्याला कुठलंही तुम्ही एक तांबण घेऊ शकता तबक घेऊ शकता चांदीचे घ्या पितळेचे घ्या तांब्याचं सुद्धा चालते. तुम्हाला जे घ्यायचं आहे ते तुम्हाला एक तबक घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक निरांजन घ्यायचं आहे. म्हणजेच एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे त्यामध्ये तुम्हाला तेल घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला लंबी वात टाकायची आहे. फुलवात आपल्याला घ्यायची नाही कारण देवाला जेव्हा आपण ओवाळतो तेव्हा तूप आणि फुलवात वापरली जाते. जेव्हा माणसाला जेव्हा आपण ओवाळतो तेव्हा त्यामध्ये तेल आणि वात घेतली जाते. तर अशा प्रकारे आपल्याला दिवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तेल घालायचे आहे आणि लंबी वात टाकायची आहे. आता महत्त्वाचे म्हणजेच कधीही एक वात आपल्याला लावायची नाही. नेहमी आपल्याला दोन वातींची एक वात करून ते लावायचे असतं. त्यानंतर आपल्याला सोन्याची अंगठी आणि एक सुपारी सुद्धा यामध्ये घ्यायची आहे. तुम्ही सोन्याची अंगठी घ्या किंवा काहीही सोन्याचे दागिने तुम्ही घेऊ शकतात. फक्त लक्षात ठेवा की यात कुठल्याही प्रकारचा खडा असलेली अंगठी नका घेऊ. यानंतर हळदी कुंकू कुंकू थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अक्षदा घ्यायची आहे. अक्षदा मात्र तुम्हाला अखंड घ्यायची आहे. त्याचबरोबर आध्यात्मिक राखी जे तुम्ही आणली असेल ती घ्या. त्यानंतर गोड काही तुम्ही घेऊ शकतात. एवढं मात्र तुम्हाला आपल्या ताटामध्ये घ्यायचं आहे. एवढ्या वस्तू आपल्या ताटामध्ये असायलाच हव्या. या गोष्टी मागे काही ना काही अर्थ असतो. आपण बघा सर्वजण अगदी रक्षाबंधन भाऊबीज आलं की ओक्षण करत असतो. तर ते नेमकं का केलं जातं? यामागे काय अर्थ आहे? तर बघा ओक्षण केल्यावर काय होतं? यामधलं आपल्याला काहीच माहिती नसते. ओक्षण करताना निरांजन घेतो कारण त्याला ओवाळायचं आहे. त्या व्यक्तीच्या आयुष्यातलं अंधार जाऊन त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दिव्याप्रमाणे उजळून निघावं म्हणून आपण निरांजन घेत असतो. तसेच दिवा हे लक्ष्मीचे सुद्धा प्रतीक आहे.
तर त्या व्यक्तीला लक्ष्मीची प्राप्ती व्हावी म्हणून आपण निरांजन घेत असतो. यानंतर आपण सुपारी घेतली आहे त्यांना ओवाळ ओवाळायचे आहे. त्या व्यक्तीचं आयुष्य सुपारीसारखं कणखर असावं म्हणून आपण सुपारीने ओवाळतो. त्यानंतर आपण अंगठी घेतलेली आहे. तसं तर सोन्याचं कुठलंही दागिना आपण घेऊ शकतात पण सोनंच का? तर सोन्यासारखे त्याचे आयुष्य चमकावं म्हणून आपण सोनं घेत असतो. यानंतर येतं अक्षदा. अक्षदा आपण घेतलेल्या आहे तर अक्षदासारखेच त्या व्यक्तींचं आयुष्यही अखंड असावं कारण तांदूळ हे अखंड असतात. म्हणून आपण अक्षदा घेताना अखंड घ्यायचे आहे. त्यात थोडे कुंकू टाकायचे आहे पांढरी अक्षदा घेऊ नका. त्यावर तुम्हाला थोडेसे कुंकू टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू आता कुंकुवाचा टिळा आपल्या भावाच्या माथी लावून हे दीर्घायुष्य सोबतच प्रतिष्ठेचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. आणि हळद हे आरोग्यदायक असतेच. तसेच हळद कुंकू हे सौख्य समृद्धीचे प्रतीक सुद्धा मानले जातात. म्हणून आपल्या ताटामध्ये कुंकुवासोबत हळद अवश्य ठेवावी. तसेच भावाचे तोंड गोड करण्यासाठी ताटामध्ये मिठाई असणं आवश्यक आहे. बहीण भावाच्या नात्यात प्रेम निर्माण व्हावं असाच गोडावा टिकून राहावा यासाठी ताटामध्ये गोड काहीतरी असायलाच हवं. तसेच आता आपण राखी बांधत असतो ओक्षण करत असतो तर आपल्याला तोंड जे आहे ते कुठल्या दिशेने करायचं आहे? तर बघा पूर्व पश्चिम तोंड असायला हवं. आपण ओक्षण करणार आहोत. जे ओक्षण करणार आहोत त्यांचे तोंड पूर्व पश्चिम किंवा मग पश्चिम पूर्व असायला हवं. तर आपल्या भावाला एका पाटावर बसवायचं आहे आणि त्याआधी पाटाभोवती छान रांगोळी सुद्धा काढायची आहे. नंतर त्याच्या डोक्यावर ते एक रुमाल किंवा टोपी अवश्य घालावी. तर यानंतर पुरुषांना लावताना कुंकू जे आहे ते ओलं करून लावायचं असतं. खालून वरती आपल्याला लावायचं आहे त्यावर अक्षदा लावायची आहे आणि स्त्रीला लावताना आधी हळद मग कुंकू लावायचं असतं. त्यानंतर अक्षदा घ्यायची आहे आणि कपाळावरील कुंकुवाला लावून उरलेली अक्षदा त्याच्या डोक्यावर टाकायची आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये सुपारी आणि अंगठी घ्यायची आहे. प्रथम त्याला ओवाळायचे आहे. तर त्याच्या कपाळाला म्हणजे जिथे आपण अक्षदा लावत असतो जिथे आपण कुंकू लावत असतो तिथे आपल्याला ते अंगठी आणि एक सुपारी जी आहे ते आपल्याला तिथे लावायचे आहे आणि आपल्या डाव्या हाताकडनं त्याच्या तोंडावरनं फिरून आपल्याला तांबणामध्ये आपल्या ताटामध्ये लावायचे आहे. पुन्हा एकदा उजव्या हाताकडनं त्याच्या तोंडावरनं फिरून आपल्याला ताम्हणामध्ये ठेवायचे आहे. परत पुन्हा डाव्याकडून त्याच्या तोंडावरनं फिरून आपल्या ताम्हणमध्ये ठेवून द्यायचे आहे. तर असं तुम्हाला तीन वेळा करायचं आहे. लक्षात आलं असेल की आपल्याला जे सुपारी आहे आणि जे अंगठी आपण घेतलेले आहे ते आपल्याला अगोदर कपाळावर लावायचे आहे. आपल्या डाव्या हाताकडनं तोंडावरनं फिरून तामणामध्ये एक वेळा लावायचे आहे. परत तसा उजव्या हाताकडनं तोंडावरनं फिरून आपल्या तामणामध्ये लावायचं आहे आणि परत डाव्याकडनं तोंडावरनं फिरून आपल्या तामणामध्ये ठेवायचं आहे. असं तुम्हाला तीन वेळा करायचं आहे. पहिले डाव्या हाताकडनं आपल्याला फिरवायचं आहे, परत उजव्या हाताकडनं आपल्याला फिरवायचं आहे आणि परत डाव्या डाव्या हाताकडनं फिरून आपल्या ताम्हणामध्ये ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तीन वेळा हे ओक्षण करायचं आहे. त्यानंतर राखी बांधायची आहे. उजव्या हातावर ते राखी आपल्याला बांधायची आहे. आता राखी बांधताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबल तेन त्वाम प्रतिबंधामी रक्षे माचल माचल. तर हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर ते दिसत असेल तर तुम्हाला तो व्यवस्थित म्हणायचा आहे आणि या मंत्राचा उच्चार अशा प्रकारे असतो. हे दानवीर महाबलिराजा, त्यांचे नाव सुद्धा होते बलिराजा. तर हा बलिराजा या रक्षासूत्राने बांधला गेला होता. तर तेच रक्षासूत्र मी आज माझ्या भावाला बांधत आहे, जेणेकरून त्याचे सुद्धा प्रत्येक संकटातून रक्षण होईल किंवा संकटांचा सामना करण्यासाठी त्याला बळ मिळू दे. तर असा हा मंत्राचा अर्थ होत असतो. आता ज्यांना कोणाला हा मंत्र म्हणता येत नाही त्यांनी मनातल्या मनात आपल्या भावासाठी चांगले बोलावे, त्याचे आर्थिक प्रगती होऊ द्या, त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळू द्या किंवा संकटांमधनं त्याला बाहेर निघण्याचा मार्ग मिळू द्या. तर अशा प्रकारे आशीर्वाद रूपी आपल्याला हे बोलायचे आहे. त्यानंतर त्याला गोड खाऊ घालायचे आहे आणि आपल्याला त्यानंतर ओवाळायचे आहे. दोघं हातामध्ये आपल्याला ताटाला उचलून तीन वेळा ओवाळायचं आहे. निरांजनाचा प्रकाश त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर पडावा अशा प्रकारे आपल्याला ओवाळायचं आहे. ओवाळताना आपल्याला ओक्षवंत हो, यशवंत हो आणि कीर्तिवंत हो असं आपल्याला म्हणून हे ओवाळायचं आहे. तीन वेळा ओवाळताना हा एक एक शब्द आपल्याला बोलायचा आहे. ओक्षवंत हो, यशवंत हो, कीर्तिवंत हो हे आपल्याला तीन शब्द बोलायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची आहे, ओक्षण करायचे आहे. त्याचबरोबर आता तुम्ही राखी घेताना देवाचे चिन्ह असलेले किंवा चित्र असलेले राख्या सुद्धा घेऊ नका. अशा राख्यांचे पावित्र्य राखायचे असतं, म्हणूनच आपल्याला अशी राखी घ्यायची नाही. तुम्ही आपल्या केंद्रामधनं ज्या आध्यात्मिक राख्या असतात त्या घ्या, कारण त्यामुळेच आपल्या भावाचं सुद्धा संरक्षण होईल. त्या संरक्षण कवच म्हणून आपल्या भावासाठी आपल्याला आध्यात्मिक राख्याच घ्यायच्या आहे. आध्यात्मिक राख्या कुठे मिळणार आहे, त्यांची प्राइस काय आहे, किती प्रकारच्या राख्या आहे याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.